रामकृष्ण हरी. आता आपण आलो आहोत जनकपूर धाम येथील विविध मंदिरांचे दर्शन घेण्यासाठी तसेच janakmahal बघण्यासाठी. माऊली सेवा मंडळ ठाणे आयोजित नेपाळ यात्रेमध्ये आता आपण जनकपूरमधील विविध मंदिरांचे दर्शन घेत आहोत. अतिशय सुंदर असं हे जनकपूर धाम आहे. janakmahal अतिशय सुंदर आहे. येथील विविध मंदिरे देखील खूप छान आणि स्वच्छ परिसर या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतो. बाबा भूतनाथ महादेव येथील दर्शन घेण्यासाठी वारकरी या ठिकाणी आले आहेत. येथे या मंदिरांच्या बाजूलाच सीताघाट म्हणून हा ओळखला जातो. अतिशय सुंदर हा सीताघाट आहे.
चला. हा हा.
जनकपूरमधील विविध मंदिरे यांचं दर्शन घेऊन आता सर्व यात्रेकरू हे janakmahal बघण्यासाठी आता इथून निघणार आहेत. आणि हाच तो janakmahal. इथून आपण आता या रिक्षामधून चाललेलो आहोत आणि इथून आतमध्ये हा janakmahal दिसतोय. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण संपूर्ण janakmahal, Sitamata Mahal, स्वयंवर वगैरे सर्व दर्शन येथे आतमध्ये घेणार आहोत.
चला.
अतिशय भव्य दिव्य असा हा janakmahal आहे. जनक राजाने बांधलेला हा महल अतिशय भव्य दिव्य आणि खूप सुंदर.
राम हा, जय श्री सप्तपदी. कुठे गेले आपले फोटोग्राफर? हा, एक येत आहे.
इकडे महिला बरेच सायकल चालवतात नाही का?
हा, लिखा इधर.